शिवसेनेचं एकच धोरण, वर्धा विधानसभेवर भगवा तोरण. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने वर्धा विधानसभा प्रमुखची जबाबदारी माझ्याकडे आहे. वर्धा विधानसभा शिवसेना लढण्याची तयारी करत आहे. शिवसेनेचं एकच धोरण, वर्धा विधानसभेवर भगवा तोरण या ब्रीदवाक्य घेऊन आम्ही प्रत्येक शिवसैनिकांपर्यंत पोहोचून आणि जो तळागाळातले इथले मतदार आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन आम्ही पक्षाला बळकट करण्याची धुरा हातात घेतली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जो मुख्यमंत्री असताना जो काम केला आहे महाराष्ट्रात, कोरोनाच्या काळात केलेला काम आणि शेतकऱ्यांना जो शब्द देऊन त्यांनी सातबारा कोरा करून दाखवलं, तर हे काम लोक आम्हाला गावागावात गेल्यानंतर सांगत आहे. आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून पहिली पसंती उद्धव साहेबांचं नाव स्वतः तळागाळातले जो मतदार आहे ते आम्हाला येऊन सांगत आहे. म्हणून आम्ही वर्धा विधानसभा या महाविकास आघाडीमध्ये जो आमची युती आहे त्याच्यामध्ये वर्धा विधानसभा पूर्ण ताकदीनं लढायची आणि जिंकाची तयारी आम्ही इथं केली आहे. मागील 10 वर्षापासून इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. तर उद्धव साहेबांनी जो नारा दिला होता, अबकी बार भाजपा महाराष्ट्र से तडीपार, तर त्याला या लोकसभा निवडणुकीमध्ये तडीपार करण्यासाठी आम्ही यशस्वी झालो आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघही आम्ही महाविकास आघाडीचा खासदार निवडून आणला तीनही पक्ष मिळून. तर यावेळेस आम्ही पुन्हा भाजपाला इथून तडीपार करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वर्धा विधानसभा लढण्यासाठी सज्ज आहोत. शिवसेना पक्षात वर्धा विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी देऊन तयारीला लागण्याचे आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिले आहे. आमचे मार्गदर्शक पश्चिम विदर्भचे जो संपर्क नेते आहे अरविंद सावंत साहेब, त्यांचाही येत्या 22 तारखेला वर्धा विधानसभेचा त्यांचा दौरा आहे, ते इथला आढावा घेणार आहे. आणि आमच्या पक्षाचे शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे त्यांचाही आशीर्वाद आम्हाला नक्कीच यावेळेस वर्धा विधानसभेमध्ये भेटणार आहे. आणि वर्धाच्या जनतेला न्याय देण्यासाठी इथं अनेक वर्षापासून अतिक्रमणधारकांना घरपट्टे भेटले नाही आहे, गरिबांना घरकुल भेटत नाही आहे, इथं मोठी मोठी कंपनी असूनही स्थानिक लोकांना रोजगार भेटत नाही आहे, इथं आरोग्याचा जो परिस्थिती आहे ते व्हेंटिलेटरवर सध्या इथली आरोग्य परिस्थिती आहे. तर हे सगळे प्रश्न हाताळायला इथं शिवसेनेची खूप जास्त प्रमाणात गरज आहे. आज प्रशासन इथं इतका माजला आहे का गरीब लोकांचे काम करत नाही आहे, शेतकरी हे प्रशासनच्या दारी चकरा मारत राहते, त्यामुळे इथे शिवसेनेचा आमदार झाला पाहिजे. त्या हेतून वर्धा विधानसभेची सीट आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही इथं लढणार आहोत आणि इथे जिंकण्यासाठी आम्ही लढणार आहोत आणि इथं भगवा आम्ही नक्कीच फडकून दाखवू.